ज्यांना इलेक्शन लढायचं ते इलेक्शन मोडवर आहेत ऑलरेडी. एकवीस जानेवारीला यायचं हे दोन महिन्यापूर्वी आम्ही डिक्लेअर केलेलं आहे. या राज्यामध्ये काही खरे दलाल आणि सुपारी बहादर असलेले या आंदोलनाला बदनाम करण्याच्या मागे लागलेत.
अरे मी जातीत धनगराच्या जन्माला आलोय, तू नको सांगू चुतिया. धनगरांना मुंबईला पळवायचं आणि इकडे तुम्ही अर्ज भरायचे, हे षडयंत्र बंद करा तुम्ही. बघा पिसाळ नावाचा एक हरामखोर आहे बघा, हनुमान पिसाळ. अरे तुला लाज वाटते का बंद करा म्हणून सांगतोयस चुतिया? परत माझ्या तोंडातून शब्द आला म्हणून तू बोलतोयस. हे सगळे मन्या जरांगेची कुत्री इथं येऊन फेसबुकवर कमेंट करतायत आणि आम्हाला सांगतायत की तुम्ही मुंबईला चला आणि हे अर्ज भरणार इकडे गावोगाव, इथलं राज राजसत्ता राजपाट काढून घेणार. तुम्ही सांगता काय रे भडव्यानो भुमरे, का रे चुत्या? तुम्ही निवडणुका लढणार, तुम्ही राजकारण करणार आणि आम्हाला भीक मागायला लावणार काय? उडायला आग लागली काय तुमच्या?
या राज्यामध्ये काही खरे दलाल आणि सुपारी बहादर असलेले या आंदोलनाला बदनाम करण्याच्या मागे लागलेत. माझी विनंती आहे महाराष्ट्रातल्या प्रत्येक धनगरांना, ज्यांना इलेक्शन लढायचं ते इलेक्शन मोडवर आहेत ऑलरेडी. एकवीस जानेवारीला यायचं हे दोन महिन्यापूर्वी आम्ही डिक्लेअर केलेलं आहे. निवडणुका आत्ता जाहीर झाल्यात. सुपारी बहादरांनी अवकातीत राहावं. मी तुमच्या विरुद्धात बोलायला लागलो तर फार अवघड होईल. ही शेवटची तंबी आहे तुम्हाला. महाराष्ट्रातल्या प्रत्येक मल्हार मावळ्याला माझी विनंती आहे, भावांनो, आपण मुंबईच्या दिशेनं निघा. ज्याला ज्याला शक्य आहे, जिथं जिथं शक्य आहे त्यांनी मुंबईच्या दिशेनं निघा. महाराष्ट्र शासनाला हात जोडून विनंती आहे, पोलिसांना हात जोडून विनंती आहे, आमच्या बांधवांना अटक करू नका, विनाकारण त्रास देऊ नका. आम्ही शांततेच्या मार्गाने आलो, शांततेच्या मार्गाने वापस जातो. संभाजीनगर परिक्षेत्राचे आयजी आहेत, त्यांना फोन लावून विचारा. मी आयजींना बोललोय, आम्हाला जर सहकार्य केलं तर प्रेमानं ऐकू, नाहीतर गोळ्या घालाव्या लागतील आम्हाला. सरकार खबरदार, आम्हाला गोळ्या घालाव्या लागतील. आणि गोळ्या घालण्याची तुमची तयारी आहे का? कशासाठी वाद करताय? आम्ही काय आतंकवादी आहे, पाकिस्तानातले आहेत का? काय मागतोय आम्ही? आमचं आरक्षण मागतोय, आमचा हक्क मागतोय. गेल्या ऐंशी दशकापासून जो अन्याय आमच्यावर झाला त्याला आम्ही वाचा फोडतोय. जिथं जिथं मुंबईत आमच्या धनगरांना अटक केलंय तात्काळ सोडून द्या पोलिसांनो. जे धनगर बांधव आमच्या गावाकडे आहेत, घरी आहे, त्यांनी ताबडतोब रस्त्यावर या. ज्यांना मुंबईला येणं शक्य आहे त्यांनी मुंबईला या. जिथं पोलिसांनी रस्त्यावर अडवलं तिथंच रास्ता रोको आणि उपोषण सुरू करायचं. अटक करतील करू द्या, जेलात टाकतील टाकू द्या, अरे गोळ्या घालतील घालू द्या. ही क्रांतीची लढाई आहे. ऐंशी वर्ष झाले अन्याय सहन करतोय आम्ही. किती दिवस अन्याय सहन करायचा? कशासाठी करायचा?
ज्याला शक्य आहे त्यानं मुंबईच्या दिशेनं या आणि ज्याला शक्य नाही ते घरातून बाहेर पडा, रस्त्यावर या, रस्ते बंद करा. पोलीस अटक करतील, अटक व्हा, जेलात जातील, जेलात जा. हजारो लाखो लोकांनी बलिदान दिलंय तेव्हा या देशाला स्वातंत्र्य मिळालं. लाखो करोडो लोकांना जेल भोगावी लागली तेव्हा या देशाला स्वातंत्र्य मिळालं. अरे आमचंही बलिदान जर आमच्या समाजासाठी, आमच्या लेकराबाळांच्या कल्याणासाठी जाणार असेल तर आम्ही सज्ज आहोत. अरे जन्माला आलेल्या प्रत्येक माणसाला मरायचंय. कशासाठी जगलात भावांनो हे महत्वाचं आहे. आणि मुंबई पोलीसला मी चेतावणी देऊन येतोय, मला अटक करण्याचा प्रयत्न करू नका. सन्मानानं शांततेनं मला आझाद मैदानात पाय ठेवू द्या, माझ्या बांधवांसोबत संवाद साधू द्या. जर तुम्ही माझं म्हणणं ऐकलात तर तुमचं म्हणणं मी ऐकेल, आणि जर तुम्ही मला ऐकलं नाही, माझ्या शांततेचा भंग केला, तुमच्या शांततेचा भंग होईल. ज्याला आमची कदर नाही त्याचा आम्हाला आदर नाही. म्हणजे आम्ही काय उधळ घेतलं का सगळ्यांचं ऐकण्याचं, सगळ्यांच्या भावना जपण्याचं उधळ घेतलंय का आम्ही? अरे आमच्या भावना काही आहेत का नाही? आमचा आवाज महत्वाचा आहे की नाही? म्हणून मुंबई पोलिसांना हात जोडून नम्र विनंती आहे, सन्मानानं येतोय आझाद मैदानाच्या दिशेनं, सन्मानानं मला मैदानात जाऊ द्या, शांततेत माझ्या बांधवांसोबत बोलू द्या, शांततेनं मैदानाच्या बाहेर जाईल. तुम्ही मला अटक करा, जेलमध्ये टाका, तयार आहे. पण तुम्ही आता जर खाजवलं, जी चूक तुम्ही सतरा तारखेला केली मला अटक करून, ती चूक आता करू नका, महागात पडेल. हा, महागात पडेल. ठिकाणावर या, सहन करणार नाही आता. ताट मानेनं आझाद मैदानात येतोय. मला माझे शब्द बदलायला लावू नका. सन्मानानं आझाद मैदानात जाऊ द्या, माझ्या बांधवांसोबत चर्चा करू द्या, शांततेत मैदानाच्या बाहेर जाईल, तुमचं म्हणणं ऐकल, सगळ्यांचा सन्मान ठेवल, शासनाचा, प्रशासनाचा, कोर्टाचा, सगळ्यांचा सन्मान ठेवल. आणि जर आमच्या भावनांची कदर करणार नसाल, आमच्या वेदना तुम्हाला समजणार नसाल, तर तुम्हाला सुद्धा कोलतो आम्ही. काही घेणं देणं नाही तुमच्याशी आम्हाला.
सन्मानानं मुंबईत येऊ द्या. बांधवांनो, जिथं आहे तिथं मुंबईकडे निघा. जिथं अडवलं पोलिसांनी रस्त्यात मांडी मारून बसा. अटक केला अटक व्हा, आज अटक होऊ, जेल भरू. आणि हा अन्याय थांबला नाही तर मग पुढे ठरवू काय करायचं ते. पण आता माघार नाही. मुंबईत सुद्धा जिथं जिथं पोलिसांनी अटक केलंय, मुंबई पोलिसांना विनंती आहे माझी, सन्मानानं सोडा, सन्मानानं. गोळ्या घालाव्या लागतील नाही तर आम्हाला ऐकणार नाही आम्ही तुमचं. शांततेनं प्रेमानं बोलायचं आमच्याशी. खाकी वर्दीचा रॉब दाखवून या राजकारण्यांची दलाली करू नका. आम्ही माणसंच आहोत, या भारताचे या राज्याचे नागरिक आहोत. दादागिरी आम्ही सहन करणार नाही. मी आलोय आझाद मैदानामध्ये. आझाद मैदानाच्या आजूबाजूला जिथं जिथं धनगर असतील सगळे आझाद मैदानाजवळ या. Dipak Borhade तुमच्यात आला तर शासनाचा पोलिसांचा सन्मान करा, आणि Dipak Borhade तुमच्यात नाही आला तुम्हाला काय करायचं ते करायला तुम्ही मोकळे आहेत. धन्यवाद. सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजू है फडणवीस में है.
आत्ता तुमचं आरक्षण, तुम्ही जर आजचा दिवस घाळ राहिला तर हे तुमचं आरक्षण ढापणार आहेत. ओबीसी मध्ये फूट पाडायचा प्रयत्न, विशेष करून बीड जिल्ह्यातल्या सोळंकी, पंडित, सोनवणे, जालन्यामधले काही टोपे बिपे असल्या माणसांनी ओबीसी मध्ये फूट पाडायचं खूप मोठं षडयंत्र रचलेलं आहे. या षडयंत्राला तुम्ही बळी पडायचं नाही. आपण आपली आंदोलनं आपल्या मागच्या पाच पिढ्यांनी आंदोलनं केलेली आहेत. आजचा दिवस महत्वाचा आहे. आज तीन वाजेपर्यंत तुम्हाला अर्ज भरायचे आहेत, निवडणुकीला सामोरं जायचंय. नाहीतर अर्ज भरायचा सोडून तुम्ही इकडं तिकडं भटकत राहिला, भरकटला तर पुन्हा पाच वर्ष तुम्हाला ही संधी नाही. तुमचा राग आहे ना सत्तेबद्दल, व्यवस्थेबद्दल, तर तो त्या मतपेटीतनं दिसला पाहिजे. आपली माणसं निवडून गेली पाहिजेत. तुम्ही अनेक जात समूहांना एकत्र घेतलं पाहिजे. निवडणुकीला सामोरं जाताना फक्त समाजाच्या दारात मत मागायला नाही जायचं, सगळ्यांच्या दारात जायचंय. तुम्हाला नेतृत्व करायचंय, तुम्हाला लीड करायचंय, ओबीसी प्रवर्ग सांधायचा आहे. गेल्या अनेक दिवसापासून ही ओबीसीची मुवमेंट महाराष्ट्रामध्ये उभी केली. काहींच्या बुडाला एवढी आग लागली की ओबीसीच्या आंदोलनात कशी फूट पाडायची आणि ओबीसी मधल्या काही जातींना कसं बाहेर काढायचं, हे खूप मोठं षडयंत्र या महाराष्ट्रामध्ये आहे. म्हणून मी आता तुमच्या समोर सकाळ सकाळी लाईव्ह आलोय. एवढे भुरटे आणि गर्दुल्ले मला फोन करतायत की तुम्ही मुंबईला निघाला की नाही. अरे आज तीन वाजेपर्यंत माझ्या कष्ट करणाऱ्या, वर्षानुवर्ष वेगवेगळ्या पक्षामध्ये काम करणाऱ्या, कुणाला तरी पंचायती मेंबर, झेडपी मेंबर व्हायचंय, त्याचा अर्ज भरायचा राहिला बाजूला, त्यानं इकडे निवडणुकीला सामोरं जायचंय, वेगवेगळ्या समाजाच्या दारात मत मागायला जायचंय, आणि तुम्हाला कोणतरी गर्दुल्ले, कोणतरी माणसं सांगतायत की तुम्ही आज कुठं आहे हाके सर, तुम्ही का आला नाही. आणि आम्हाला कळतंय ना, आम्हाला कळत नाही, आम्ही एवढे दूधगोळे आहोत का?
गेल्या पंचवीस वर्षापासून रात्रंदिवस आम्ही हेच काम करतोय. अरे टायमिंग तरी कळलं पाहिजे ना तुम्हाला. दोन पाच दिवसांना पुढचं आंदोलन, पुढच्या तारखेनंतर निवडणुका झाल्यानंतर आपल्याला आंदोलन करता येऊ शकतं ना. कशासाठी चाललंय हे सगळं? मी खूप जबाबदारीने बोलतोय, खूप परखड बोलतोय आणि खूप वास्तव बोलतोय. आजचा दिवस अर्ज भरण्याचा आहे. बारा जिल्ह्यामधल्या पंचायती आणि जिल्हा परिषदामध्ये आपले कार्यकर्ते निवडणुका लढतायत, त्यांना अर्ज भरायला, त्यांना सपोर्ट करायला तुम्ही आम्ही गावागावात असलं पाहिजे. ही माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे. आज निवडणुकीचा अर्ज भरायच्या दिवशी तुम्हाला गावातनं बाहेर निघायला सांगतायत, म्हणजे तुमची माणसं इकडे वाऱ्यावर पडली पाहिजेत. निवडणुकीला सामोरं जायचं सोडून तुम्हाला काहीतरी वेगळं करायला भाग पडतायत. हे एवढं षडयंत्र तुम्हाला समजू नये का? हं? हे बघा, पिसाळ नावाचा एक हरामखोर आहे बघा, हनुमान पिसाळ. अरे तुला लाज वाटते का? बंद करा म्हणून सांगतोयस चुतिया. परत माझ्या तोंडातून शब्द आला म्हणून तू बोलतोयस. धनगर समाज हे बघा, हे सगळे मन्या जरांगेची कुत्री इथं येऊन फेसबुकवर कमेंट करतायत आणि आम्हाला सांगतायत की तुम्ही मुंबईला चला आणि हे अर्ज भरणार इकडे गावोगाव, इथलं राज राजसत्ता राजपाट काढून घेणार. तुम्ही सांगता काय रे भडव्यानो? अमोल कुंडकर, विकी सरदार, हे बघा चल पळ रे म्हणतो गोविंद भुमरे. का रे चुत्या, तुम्ही निवडणुका लढणार, तुम्ही राजकारण करणार आणि आम्हाला भीक मागायला लावणार काय? बुडाला आग लागली काय तुमच्या? हनुमान पिसाळ, हाके सर तुम्हाला मानतो मी, तुम्ही काही जातीवादी बोलू नका, धनगर समाजाविषयी बोला. अरे मी जातीत धनगराच्या जन्माला आलोय, तू नको सांगू चुत्या. तोंडातनं शब्द येतोय, नीट व्यवस्थित बोलायचं, समजून घ्यायचं, विरोधाला विरोध नाही करायचा. त्या सोळंकीच्या आणि विजया पंडितच्या सांगण्यावरनं तुम्ही बोलता काय? हा, आज अर्ज भरायचा शेवटचा दिवस आहे आणि धनगरांना बाजूला काढता काय? त्यांना निवडणुका लढू द्यायचं, तुमचं लढू द्यायचं नाही, हा तुमचं षडयंत्र आहे का? अरे एक एक माणूस एखादा पंचायती मेंबर, झेडपी मेंबर झाला पाहिजे की नाही झाला पाहिजे? हे बघा आता काय कैलास काय गुडे हाके सर, अरे आजचा दिवस किती महत्वाचा आहे. दोन पाच दिवसानंतरची तारीख आपण डिक्लेअर केली तर ते व्यवस्थित होऊ शकतं ना. हं, आजचा दिवस शेवटचा दिवस आहे, लोक अर्ज भरतायत, लोक लोकांना तिकिटासाठी प्रयत्न करतायत रात्रंदिवस. हं, आमचे हात जोडून विनंती आहे तुम्हाला राव, एखादा दिवस मागं पुढे झाला तर चालत नाही का? माझी समाज बांधवांना हात जोडून कळकळीची विनंती आहे. दहा दहा पंधरा पंधरा वर्ष झाला आम्ही समाजाच्या वेगवेगळ्या आंदोलनामध्ये, वेगवेगळ्या प्रश्नामध्ये सक्रिय सहभाग घेतोय. रात्रंदिवस अंग मेहनतीनं आम्ही हे काम करतोय, बौद्धिकदृष्ट्या सांगतोय, सगळ्या लोकांना फॅक्ट सांगतोय, वास्तव सांगतोय, लिगल ऍस्पेक्ट सांगतोय, काय परिस्थिती आहे सांगतोय, तरी सुद्धा लोक ऐकायला तयार नाहीत राव. तर सगळ्यांच्या एकोप्याने एकत्रित येऊन आपण हा निर्णय घेतला पाहिजे ना.
हनुमान पिसाळ, तू नको समजावून सांगू, तुम्हाला कॉल कर, तुला मी सांगतो काय ती. धनगरांना मुंबईला पळवायचं आणि इकडे तुम्ही अर्ज भरायचे, हे षडयंत्र बंद करा तुम्ही. बारा जिल्ह्यामधली निवडणूक आहे, ही अस्तित्वाचा प्रश्न आहे. माझी सगळ्या लोकांना हात जोडून विनंती आहे, मी परखड बोलणारा माणूस आहे, वास्तव आणि खरं बोलणारा माणूस आहे. मी माझ्या समाजाच्या किंवा ओबीसी बांधवांच्या हक्क अधिकाराच्या संदर्भात त्यांना जर कोण भैकवत असेल तर त्यांना वास्तव सांगणारा हा लक्ष्मण हाके. अनेक लोक आहेत, सगळ्या बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे, बाबांनो तुम्ही आम्ही आजचा बारा जिल्ह्यामधला अर्ज भरण्याचा हा शेवटचा दिवस आहे. लोक अर्ज भरतायत आणि सोशल मीडियावरती मला कालपासून त्या गेवराईमधल्या आणि माजलगावमधल्या पक्या साळुंके आणि विजया पंडित याचे भुरटे गर्दुल्ले कार्यकर्ते मला फोन करतायत, तुम्ही मुंबईला का नाही, मुंबईला काय नाही. आम्ही एका एका गावात जातोय, एका एका कार्यकर्त्याला अर्ज भरायला सांगतोय, पंचायत राजमध्ये ओबीसी मधल्या बांधवांना अर्ज भरायला सांगतोय. आम्ही सामाजिक इक्वेलेशन करतोय, एक झडपीगण वेगळ्या समाजाचा, खालचे दोन वेगवेगळ्या समाजाचे, आपलं सोशल इंजिनिअरिंग झालं पाहिजे, वेगवेगळ्या समूहांना एकत्रित आणून आपण निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे. इथल्या राज्यकर्त्या लोकांचं हे खूप मोठं षडयंत्र आहे, षडयंत्राला बळी पडू नका. हे मी वास्तव माझ्या बांधवांना माझ्या इथं म्हणून मी हे कळकळीनं सांगतोय की बाबांनो, आज तीन वाजेपर्यंत आपल्याला अर्ज भरायचे आहेत. कुणीही अर्ज भरण्या वाचून थांबायचं नाही. वेगवेगळ्या पक्षांना तुम्ही अर्ज मागताय, प्रयत्न करताय, धन्यवाद, तिथं तुम्ही केलाच पाहिजे, तिथं तुम्हाला तिकीट मिळाली, आम्ही तुम्हाला काही बोलणार नाही, उलट आम्ही तुम्हाला सपोर्ट करू. पण जिथं तुम्हाला पक्ष तिकीट देणार नाही त्या ठिकाणी अपक्ष अर्ज भरा, पण जागा मोकळी सोडू नका. लढा, संघर्ष करा, संघर्षाचा इतिहास लिहिला जातो. निवडणूक लढून जिंकून येणाऱ्यापेक्षा कुणी संघर्ष केला, पडला कोण, पडणाऱ्याची चर्चा जास्त प्रमाणात होते. त्यामुळे तुम्हाला आम्हाला आज संघर्ष केला पाहिजे. आज तीन वाजेपर्यंत खूप महत्वाचा दिवस आहे. बारा जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांची आस, कोण आम्हाला तिकीट देतोय, कोण आम्हाला बी फॉर्म देतोय आणि कसं आम्ही निवडणुकीला सामोरं जातोय यामध्ये लागलेली आहे. त्यामुळे आंदोलनाचं टायमिंग चुकतंय, हे मी तुम्हाला हात जोडून सांगतोय. दोन पाच दिवसांनी आपण पुढचीही तारीख डिक्लेअर करू शकतो किंवा महाराष्ट्रातल्या तमाम सगळ्या लोकांना एकत्रित आणून एक महाराष्ट्रव्यापी पण आंदोलन करू शकतो. आज निवडणुकीला सामोरं जाण्याचा दिवस आहे. हे आठ दहा दिवस हे गेल्यानंतर पुन्हा आहेच ना, आपलं चालूच आहे ना, मागच्या पन्नास साठ वर्षापासून हेच चालू आहे ना. पण ज्यांनी कोणी तुम्हाला आजची तारीख निवडायला सांगितली त्याचं षडयंत्र तुम्ही लक्षात घ्या की पंचायत राजमधनं धनगर एकदा बाजूला निघाला की मग रान मोकळं, हे षडयंत्र आहे खूप मोठं, हे लक्षात घ्या. आजचा दिवस फक्त तुम्ही, माझी तुम्हाला विनंती आहे कार्यकर्त्यांनो, कॉन्सन्ट्रेट करा.
लक्ष केंद्रित करा. आज तीन वाजेपर्यंत बारा जिल्ह्यातल्या पंचायतीच्या आणि जिल्हा परिषदेच्या रात्रंदिवस मेहनत करणाऱ्या, संघर्ष करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या जी, जीवनातला हा अतिशय महत्वाचा दिवस आहे आणि तुम्ही आज निवडणुकीला आपल्याला सामोरं जायचंय हे वास्तव. अरे आम्ही रात्रंदिवस पळतोय राव, एका एका कार्यकर्त्याला तयार करतोय, एका एका कार्यकर्त्याला अर्ज भरायला लावतोय, त्याची मानसिकता तयार करतोय आणि मला फोन करून सांगतायत हाके सर तुम्ही मुंबईला का जात नाही, हाके सर तुम्ही मुंबईला का निघत नाही. अरे एका एका कार्यकर्त्याच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. आजचा दिवस टळला तर काय आम्ही आंदोलनातून बाहेर पडलोय का? आम्ही काय विरोध विरोध केलाय का? आम्ही काय जायचं नाही म्हणून कुठं काय सांगितलं का? पण टायमिंग बघा ना थोडंसं. माझी हात जोडून समाजाच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपल्याला निवडणुकीला सामोरं जायचंय. आपले पाच दहा झेडपी मेंबर वाढवायचे, जिल्हा परिषदेचे मेंबर वाढवायचे, आपलं प्रतिनिधित्व ह्या लोकल बॉडीमधनं बाजूला झालं. राजसत्तेच्या जोरावर तर ह्यांनी आपल्या आरक्षणाचा खेळखंडोबा मांडलाय. आपला एक माणूस नाही तिथं आवाज उठवायला. कसे कार्यकर्ते तयार होणार, कसं नेतृत्व तयार होणार? हा, हे खूप मोठं षडयंत्र आहे. अर्ज भरायच्या शेवटच्या दिवशी तुम्हाला कोणीतरी मुंबईला जायला सांगतोय. अरे समजून तरी घ्या राजाओ. माझी हात जोडून विनंती आहे बांधवांनो. खूप लोक खाली येत आहेत, जे कट्टर समर्थक पवन सर भरत आहेत, वंचित भाऊ पवन करवरचं अभिनंदन, जो निवडणुकीचा आज अर्ज भरतोय. अनेक लोक आहेत. रोहित बोरकर धन्यवाद, नितीन शिरसाट धन्यवाद. तुमची भावना आहे. बघा, धनगर समाजाला या ओबीसी मुवमेंटमधनं बाजूला काढायचं खूप मोठं षडयंत्र या बीड जिल्ह्यातल्या काही आमदारांनी रचलेलं आहे. आम्हाला चांगलं माहिती आहे. मी लाईव्ह त्यासाठी आलोय. माझ्या बांधवांना मला वास्तव समजावून सांगायचंय. आपण ओबीसीची मुवमेंट, ओबीसी लोकांना एकत्र आणण्याची चळवळ गेल्या दोन तीन वर्षापासून रक्त आटवून प्रत्येक बांधवाला समजावून सांगतोय. त्यामध्ये आपण थोडंसं यशस्वी होतोय. अरे निवडणुकीला उद्या सामोरं जायचंय, वेगवेगळ्या समाजाच्या दारामध्ये आपल्याला मतं मागायला जायचे आहेत. आपल्यासारखे शोषित, वंचित, दुःखित, पीडित लोक आहेत. या व्यवस्थेनं आजपर्यंत ओबीसी बांधवांना एकत्र येऊ दिलं नाही. ओबीसी मध्ये फूट पाडली. बंजारा बांधवांचं वेगळं आंदोलन उभं करायला लावायचं, धनगर बांधवांना निवडणुकीच्या तोंडावर, ठीक आहे ना, त्या त्या समाजाच्या मागण्या आंदोलनं झालीच पाहिजेत, आम्ही काय त्यामध्ये दुमत असायचं काही कारण नाही. पण निवडणुकीच्या तोंडावर अर्ज भरायच्या शेवटच्या दिवशी एक लढाऊ समाज असलेल्या समाजाला मुंबईला चला म्हणून जर आंदोलन उभं करायला लावत असतील, पेटवत असतील, टायमिंग तर बघा. आज बारा जिल्ह्यामधल्या पंचायतीचे आणि झेडपीचे आज अर्ज भरायचा शेवटचा दिवस आहे तीन वाजेपर्यंत. आणि आज मुंबई धनगराला मुंबईला पाठवायचं आणि इकडे अर्ज भरायचे. वारे षडयंत्र. अरे समजून घ्या ना, आजचा दिवस काय आहे. जो कार्यकर्ता रात्रंदिवस मेहनत करतोय त्याने एकट्यानं जाऊन अर्ज भरायचा तिथं, त्यानं कुणासमोर मतं मागायला जायची? बांधवांना समजून घ्या, राजकारण करा. सिद्धरामय्यानं राजकारण केलं म्हणून सिद्धरामय्या तिथं सत्ताधीश झाले. अहिल्यादेवी होळकरांनी राजकारण केलं म्हणून त्या राज्यकर्त्या बनू शकल्या, सामान्य माणसाला न्याय देऊ शकल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मिनिस्टर बनले, मंत्री बनले, राजकारणात जाऊन संविधान या देशाला दिलं. राज्यकर्ता बना हे सांगितलं ना.
ठीक आहे ना, आपलं आंदोलन असू शकतं, मागणी असू शकते, आरक्षणाचा लढा असू शकतो, पण निवडणुकीच्या दिवशी, अर्ज भरायच्या दिवशी, अतिशय महत्वाच्या दिवशी तुम्हाला कोणतर बाहेर काढतंय, उचकावतंय, चलो मुंबई म्हणतंय. आजचा दिवस काय एवढं तरी समजून घ्या बांधवांनो. खूप लोकांच्या खाली अहमदपूर अंधेरी जिल्हा परिषद भाजप नेत्यांनी स्वतःच्या कुटुंबीय तिथं बंडखोरी करायची, तिथं मूळ ओबीसीचा उमेदवार उभा करायचा, तिथं प्रचाराला हा लक्ष्मण हाके येणार. सुमित अंकुश पालवे, सरकारच्या दडपशाही निषेध तर झालाच पाहिजे. सरकार कोणाच्या बापाचं सरकार आहे? आपलं कोणच नाहीये. आपण लढलं पाहिजे, संघर्ष केला पाहिजे. संघर्ष करणाऱ्या कार्यकर्त्याच्या पाठीशी आम्ही नेहमी उभी आहोत, राहणार आणि पुढेही राहणार. पण टायमिंग टायमिंग मात्र परफेक्ट निघालं पाहिजे या मताचे आम्ही आहोत. हे तर कोण शम हे बघा, हे शिव्या देतोय बघा, वैभव भोजने नावाचं आहे. हे बघा, कशाला समाजात फूट पडतो, कोणी समाजात फूट पडली तुला कळायला पाहिजे भडव्या. आणि इथं कमेंटमध्ये शिव्या देतोस, मला बोलायला लावू नको. माता भगिनी सुद्धा या ग्रुपवरती पाहतात मला, मी खूप संयमानं बोलतोय. सुमित अंकुश, बारा जिल्हे सोडून बाकीच्या जिल्ह्यातील अनेक धनगर आंदोलनात सहभागी आहेत, मग त्याच्यावर दडपशाही का? कोण दडपशाही करतंय? काहीतरी उगं बोलायचं. जय मल्हार हाके साहेब, गुट गुट्टे केशव, धन्यवाद. सचिन केंद्रे साहेब, अहमदपूर अंधेरी लक्षात आलं. योगेश डोळझाके, ए वैभव भोजने, ए डुप्लिकेट, अरे व्यवस्थित बोल रे, इथं माता भगिनी पण पाहतात ना, मला माझ्या शब्दाच्या पुढे जायला लावू नको. कशाला कमेंट करतो रे? स्वतःला काय संग्राम खांडके स्वतःला काय समजतो? अरे मी काय समजायचं ते समजतोय. आणि माझा क्लास, माझा ओबीसी बांधव, माझा धनगर बांधव मला समजतो गेल्या वीस वर्षापासून. तू नको प्रश्न विचारू. अजून बरीच लोक आहेत. रोहित बोरकर, माढा तालुका ओनली, हाके साहेब धन्यवाद. बऱ्याच लोकांचे खाली कमेंट येत आहेत. बांधवांनो, मी खूप कळकळीनं, खूप नम्रपणे आणि खूप वास्तव बोलणारा कार्यकर्ता आहे. मला मला काही बोलता येतं ना, मला कुठेही दिशाभूल करता येऊ शकते, संभ्रम निर्माण करता येऊ शकतो, पण नाही, मला खरं बोलायचंय, मला वास्तव बोलायचंय. बांधवांना योग्य ट्रॅकवरती. हनुमान पिसाळ, हाके सर तारीख डिक्लेअर केली होती. अरे पण निवडणूक आयोग आपला नाही ना, निवडणूक आयोग स्वायत्त आहे. कोण आहे बघा हा पिसाळ. हाके सर तारीख डिक्लेअर केली होती मुंबईची, मग आचारसंहिता लागली. अरे मग आचारसंहिता सगळ्यांना समान असते. आचारसंहिता डिक्लेअर करणारा निवडणूक आयोग हा स्वायत्त असतो, त्याची तारीख मागं पुढं होत नसते. आपल्याला मागं पुढं व्हावं लागतं. लोकशाहीमध्ये काही स्वायत्त व्यवस्था आहेत. निवडणूक आयोग निवडणुकीच्या काळात निवडणूक आयोग सुप्रीम असतो. त्याच्या निर्णयाला कोर्टाशिवाय कुणीही चॅलेंज करू शकत नाही. कोर्टाशिवाय त्यांना कुणीही कुणीही त्यांना त्यांच्यावरती त्यांना कुणीही सांगू शकत नाही. हे वास्तव आहे लोकशाहीचं. निवडणूक कालावधीमध्ये निवडणूक निर्णय अधिकारी सुपर पॉवर असतो.
न्यायव्यवस्थेचा न्यायव्यवस्था न्यायव्यवस्था निवडणूक आयोग, वेगवेगळे आयोग हे सुप्रीम आहेत, त्यांचे त्यांचे वेगळे अधिकार आहेत. आचारसंहिता डिक्लेअर झाल्यावर आपल्याला थांबावं लागतं. मतदानाच्या दिवशीच मतदान करावं लागतं. अर्ज भरायच्या दिवशीच अर्ज भरावा लागतो. अर्ज छाननीच्या किंवा अर्ज माघार घ्यायच्या दिवशीच माघार घ्यावी लागते. हे वास्तव आहे, हे समजून घ्या राजे हो. निवडणुकीची आचारसंहिता डिक्लेअर झाल्यावर आचारसंहिता पाळली पाहिजे ना. आचारसंहिता नाही पाळली, अर्ज नाही भरला तर पुन्हा अर्ज भरता येतो का? पुन्हा निवडणूक घेता येते का? कधी निवडणूक प्रक्रिया आपल्याला समजणार? बरीच लोक लाईव्ह आहेत. सरकार दडपशाही करतंय, निश्चित करतंय. शिवहार काळे सर, काही कुत्रे भुंक अरे भुंकतात चला, पण परेशान केलंय की तुम्ही मुंबईला कधी येणार? अरे मी बारामतीत फिरतोय, मी इंदापूरमध्ये फिरतोय, मी सांगोल्यात फिरतोय, मी वेगवेगळ्या फलटणमध्ये जातोय, पुरंदरमध्ये जातोय, वेगवेगळ्या लोकांचं मॉरल वाढवतोय की ओबीसीच्या जागेवर आपल्याला लढलं पाहिजे, आपण निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे. एका एका कार्यकर्त्याचं मनोधैर्य वाढवतोय. आम्ही एकत्रित येऊन सगळ्या लोकांना सांगतोय, मिटिंगा घेतोय, रात्री बारा बारा एक एक वाजेपर्यंत लोकांना सांगतोय. आणि मनस्थिती खराब करायची आणि फूट पाडायची आणि लक्ष्मण हाकेबद्दल संभ्रम निर्माण करायचा. कालपासून बघतोय गोपीचंद पडळकर, लक्ष्मण हाके यांच्याबद्दल हे बोलत का नाही, हे काय करत का नाही? अरे आम्ही बोलतोय का नाही बोलतोय समाजाला चांगलं माहिती आहे ना. कशाला शंका उपस्थित करता? आणि कोण शंका उपस्थित करतात? तर विजया पंडितचे कार्यकर्ते आणि पक्या सोळंकेचे कार्यकर्ते, ते आबूज फिबूज गुलामी आणि चमचेगिरी करणारे कार्यकर्ते, त्यांना फोन करायला लावतात आम्हाला. आणि तेच कार्यकर्ते पुन्हा आम्हाला फोन करून सांगतात नाही नाही आम्हाला त्यांनी फोन करायला लावला होता, आणि ते पण दारू पिऊन. अरे वागाव हाके सर, तुम्ही मुंबईला जाणार का नाही? अरे आम्ही काय करायचं आम्हाला चांगलं माहिती आहे ना. तुम्ही सांगणार का? राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आम्हाला सांगणार का मुंबईला चला म्हणून, आणि तुम्ही इकडे अर्ज भरणार? वा रे.